जुगाराचा नाद एकदा लागला की भले भले वाया गेलेच समजा. त्यामुळे जुगारापासून दूर राहणंच अनेक जण पसंत करतात. मी जर तुम्हाला सांगितलं की याच जुगारापायी एक पोलीसच चोर बनला, तुम्हाला विश्वास बसेल? हे अगदी शंभर टक्के खरं आहे. घटना आहे बीडची. ड्रीम इलेव्हन रमी ॲपमध्ये पैसे बुडाल्यामुळे कर्जबाजारी झालेल्या या पोलिसावर थेट चोरी करण्याची वेळ आली. बीडच्या पोलीस दलात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत असलेल्या अमित मधुकर सुतार यांना ड्रीम इलेव्हन रमी ॲप सारख्या ऑनलाईन गेम्सचा नाद लागला होता. जुगार आणि दारूमध्येही हा पोलीस अधिकारी पैसे उधळत असे. या पोलीस अधिकाऱ्याची पकडली गेलेली ही दुसरी चोरी होती. याआधी दोन हजार चोवीस मध्ये थेट पोलीस अधीक्षक कार्यालयातूनच इन्व्हर्टरसाठी लागणाऱ्या दहा बॅटऱ्या सुतार यांनी चोरल्या होत्या. या प्रकरणी सुतार यांच्या विरोधात बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल झाला होता. महत्त्वाचं म्हणजे या बॅटऱ्यांची चोरी केल्याप्रकरणी पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी अमित कुमार यांचं निलंबन सुद्धा केलं होतं. या घटनेला वर्ष उलटलं नाही तोच अमित सुतार यांनी आणखी एक मोठा कारनामा केलाय. ड्रीम इलेव्हन रमी ॲपचा नाद सुतार यांना लागला होता. यामध्ये हजारो रुपये या पोलीस अधिकाऱ्याने गुंतवले होते. जुगार दारूच्या आहारी गेलेला हा पोलीस अधिकारी पैशांसाठी काहीही करायला तयार झाला, कर्जबाजारी झाला. त्यामुळे डोक्यावर असलेलं कर्ज फेडण्यासाठी सुतार यांनी शक्कल लढवली आणि पुन्हा चोरी करण्याचं ठरवलं. आपल्या दोन साथीदारांना सोबत घेऊन तब्बल सात दुचाकींची चोरी सुतार यांनी केली. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि या पोलिसाची चोरी पोलिसांनी पकडली. पोलीस सुतारपर्यंत नेमके कसे पोहोचले तेही पहा.
अ, दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी अ, दोन इसम आपले बार्शी नाक्या येथे स्वस्तमध्ये गाडी विकणार आहेत अशी माहिती मिळाली होती. आम्हाला अंदाज आला की ते चोरीचा गाडी असण्याचा दाट संशय असल्यामुळे आमची टीम त्या ठिकाणी रवाना केली. तर सदर ठिकाणी ते दोन इसम आणि मोटरसायकल मिळाली. त्यांना ताब्यात घेऊन वि- विचारपूस केली असता की सदर गाड्या ही अ, अ, अमित सुतार की जो निलंबित पोलीस अंमलदार आहे, वायरलेस विभागामध्ये तो काम करत होता, तर त्यांनी ह्या गाड्या चोरल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडे त्याला ताब्यात घेऊन अ, सखोल विचारपूस केली असता त्यांच्याकडून सहा गाड्या चोरलेल्या की जे बीड शहर आणि शिवाजीनगर येथील गाड्या आहेत, हद्दीमधल्या गाड्या आहेत, त्या सर्व गाड्या आम्ही ताब्यात घेतल्या आणि अ, तिन्ही आरोपीला अ, सदर गुन्ह्यामध्ये म्हणजे बीड शहर येथील दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आले आणि त्याची अ, त्याचा पी सी आर घेण्यात आलेला आहे. आणि तिन्ही आरोपी शिवाजीनगरचे चार गुन्हे आणि बीड शहरमधले दोन गुन्हे अशा सहा गुन्ह्यामध्ये वर्ग करून पुढील तपास बीड शहर आणि पोलीस ठाणे शिवाजीनगर करीत आहेत.
अमित सुतार या निलंबित पोलीस अधिकाऱ्यासह त्याच्या साथीदारांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. दरम्यान जुगाराच्या नादामुळे एक पोलीस अधिकारी चोर बनल्याची ही घटना बीडमध्ये सध्या चर्चेचा विषय बनली आहे.